कमांडिंग ऑफिसर कर्नल उमेश शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीचे शिबिर संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील देवगर्जा येथील एनसीसी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी, विविध स्पर्धेत भाग घेऊन घेतले अव्वल नंबर. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. अमरावती येथे 6 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर दरम्यान कमांडिंग ऑफिसर कर्नल उमेश शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीचे शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये देवगर्जा स्थित व्यंकटेश महाविद्यालयाच्या 15 विद्यार्थी स्पर्धक आणि एनसीसी अधिकारी लेफ्टनंट डॉक्टर महेश तांदळे सर यांच्या समवेत अमरावती विभागातील 400 एनसीसी स्पर्धकांनी विविध स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. पूर्ण 10 दिवसाच्या विविध स्पर्धेमध्ये फायरिंग स्पर्धा, ड्रिल स्पर्धा, माय पेंटिंग स्पर्धा, group dance, group song, solo dance, lecture अशा अनेक स्पर्धेत महाविद्यालयातील विद्यार्थी स्पर्धक यांनी भाग घेऊन पारितोषिके मिळवली. Senior under officer Shuddhodana Kharat, junior under officer Balaji Jadhav यांनी ड्रिल स्पर्धेत प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला. भीमराव साबळे यांनी लेक्चर स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला, तर अक्षय कवळे यांनी कला प्रदर्शन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. ज्युनियर अंडर ऑफिसर सुशीला ठाकूर हिने बेस्ट ड्रिल स्पर्धेत प्रथम क्रमांक व बेस्ट सिनियर लेक्चरमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. फ्रीज स्पर्धेत द्वितीय क्रमांक आणि स्पर्धक साक्षी कुरंगळ हिने क्विज स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. सदर शिबिर हे 13 महाराष्ट्र बटालियन एनसीसी खामगावचे कमांडो ऑफिसर कर्नल उमेश शुक्ला तसेच सुभेदार मेजर कमल सिंग आणि ट्रेनिंग जेसीओ सुभेदार सचिन बोधे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या यशाचे श्रेय विजेते स्पर्धक, कर्तव्यदक्ष एनसीसी अधिकारी महेश तांदळे यांना जाते. महाविद्यालयाचे अध्यक्ष राजे विजयसिंग जाधव व प्राचार्य ज्ञानेश्वर गोरे तसेच देवगर्जा हायस्कूलचे प्राचार्य कोल्हे सर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. भीमराव चाटे, देवगर्जा तालुका सैनिक प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.